नमस्कार, उज्ज्वला किचनमध्ये तुमचं स्वागत. मी आज मी उसळ बनवते, हे मोडाची उसळ. त्याच्यामध्ये दोन मिक्स केलेले आहे, मुगची मुगाची आणि मठाची उसळ. मठ असे चांगले मोड आले त्याचे, घरी बनवली मी ही उसळ. आता मी पहिलं प्रथम मी कुकरमध्ये करते, मग लवकर होणार म्हणून तेल घालते. तेल घातलं, आता कढीपत्ता, कांदा, कांदा कढीपत्ता. हा मसाला मी केला, हा मसाला मी केला. आता त्याच्यामध्ये नारळ आहे, नारळ, ओलं नारळ, नारळ, टमाटा, कोथिंबीर आणि खडा मसाला एवढं घातलेलं आहे त्याच्यामध्ये. आता कांदा होत आला, हळद हळद घालते मी, पाव चमचा हळद, थोडंसं हिंग, थोडी आलं लसूण पेस्ट, आणि हा मसाला केला ना, हा माझा घरगुती मसाला. हा गरम मसाला थोडा. त्याच्यात टमाटे वगैरे सगळं घातलेलं आहे. आता मी ही उसळ घालते. हे मीठ घालते.
हा पाव चमचा मीठ घाल, कोथिंबीर घालते वरतून. पाणी घातलं आता थोडं दोन शिट्ट्या होऊ द्या, दोन, मग लगेच मी उसळ होऊन जाईल. काढून घेते आता, कुकर खाली घेते. हे काय मस्त झाले, एकदम छान. किती छान कलर आला तिला. झाली उसळ आता. हे बघा उसळ, कांदा मिरची पोळीबरोबर खाऊ शकतो. भात पण केला, भातासोबत पण खाऊ शकतो. भात नंतर घेताय ना, मग नाही घातला भात. माझी माझी रेसिपी आवडली असेल उसळीची, माझ्यासारखी उसळ बनवून बघा. कुकरमध्ये लवकर होती, कुकरमध्ये शिजवा आणि शिजती पण चांगली नरम. हे बघा एकदम नरम शिजली, एकदम नरम, हे एकदम नरम नरम शिजली. हे अशी नरम नरम शिजली, अशी कुकरमध्ये शिजून बघा, चांगली कुकरमध्ये चांगली शिजते. आणि माझीसारखी एकदा करून बघा आणि आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, मला कमेंटमध्ये सांगा.